मुंबईच्या लोकांच्या मनामध्ये गाव असतं आणि गावातल्या लोकांच्या मनामध्ये मुंबई असते. ते जे अंतर आहे ना, ते कुर्ला ते वेंगुर्ला.
एवढी सिम्प्लिसिटी कुठच्याही सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये हल्ली मिळत नाही. प्रत्येककडे खलनायक नायिका भरभरून असतात.
सुके खोबरे घेऊन ये.
Was really an eye-opener. I think that this movie should be shown to a lot of Goan youth.
ऐसे रिव्ह्यू आज तक मेरे को मराठी मूवी स्पेशल कभी नहीं मिला.
Very true message, very simplistic experience आणि प्रत्येक मराठी माणसाने भारतात राहणाऱ्या आणि भारताबाहेरच्या हा पिक्चर आवर्जून बघावा आणि त्यातला जो ट्रू मेसेज कन्वे केलाय ना, तो नक्की प्रत्येकाच्या हृदयाला टच होईल.
काय झालं? हे सुंदर आज बसणार.
सुके खोबरे घेऊन ये.
बापरे नंदू.
अत्यंत साधेपणाने गोष्ट ही विणलेली आहे.
त्या जवळच्या सगळ्या माणसांना सजेस्ट करा, महाराष्ट्रातल्या तुमच्या नातेवाईकांना सजेस्ट करा की हा सिनेमा एकोणीस सप्टेंबरला सगळ्यांनी जाऊन सिनेमागृहामध्ये बघा.
फेरारी की सवारी, व्हेंटिलेटर, म्हणजे मी ज्यांचं फिल्म मेकिंग मेकिंग बघून फिल्ममध्ये उतरलो, शिकलो, ते सर आज ही फिल्म बघायला आले. I am honoured, really honoured. Thank you so much.
Everyone was laughing, everyone. प्रत्येकाला असं होतं, अरे यार, माझ्या मागची आजी तर अं, दर दहा मिनिटांना, अरे सब्जेक्ट खूप छान आहे रे, अरे सब्जेक्ट खूप छान आहे रे. म्हणलं ही आजी गेली म्हणलं याच्यात.
जैसे ही रिलीज होगी मूवी, मैं टिकट काट के आपको फोटो भेज
मुझे फोटो भेज, दोस्ती खत्म.
साथ में जाएंगे दोनों.
खरंच छान, एकदम आम्हाला हसू पण येत होतं. एकदम बारीक बारीक गोष्टी तुम्ही कव्हर केल्या, त्या बायका येऊन बसतात दारात.
मस्त गेलाय, म्हणजे थिएटरमध्ये फीलच वेगळी होती सर त्याची.
It's an eye opener film.